नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे कृषी यांत्रिकीकरण योजनेबद्दल. या योजनेअंतर्गत तुम्ही मित्रांनो पंच्याहत्तर हजारपर्यंत ते या ठिकाणी शेतातील वस्तू खरेदी करण्यासाठी तुम्ही लाखो रुपये अनुदान मित्रांनो या व्हिडिओ म्हणजेच या योजनेअंतर्गत मिळवू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जास्त वेळ न घेता मी थोडक्यात तुम्हाला या योजनेची संपूर्ण माहिती सांगणार आहे. बघा मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण म्हणजे आपल्या शेतामध्ये जे ट्रॅक्टर असते, बैल, जे शेळ असते, जे यांत्रिकीकरण असतात, जे यंत्र असतात, अशाच अशाच सर्व गोष्टी मित्रांनो, अशाच सर्व गोष्टी ज्या असतात ते आपण विकत घेतो. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचं असेल, तुम्हाला ड्रोन घ्यायचं असेल तर त्याकरता तुम्हाला पैसे मिळतात. ठीक आहे, ट्रॅक्टर घेणे असो, ड्रोन घेणे असो, तुम्हाला कुठलीही वस्तू जर विकत घ्यायची असेल शेतासंदर्भात शेतासंदर्भात कुठलेही यंत्र विकत घ्यायचे असेल तर त्या अंतर्गत सरकार या योजनेअंतर्गत तुम्हाला पैसे देते मित्रांनो. तर त्याकरता फक्त तुम्हाला या योजनेचा फॉर्म भरायचा आहे व या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला जवळच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये जाऊन ताबडतोब फॉर्म भरायचा आहे. आता या योजनेसंदर्भात लेखी स्वरूपामध्ये मी सविस्तर माहिती टाकलेली आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून तुम्ही संपूर्ण माहिती वाचून घेऊ शकता मित्रांनो. टायटलच्या जवळ मोहर लिहिलेला आहे एम ओ आर ई, तिथं क्लिक करून डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून संपूर्ण माहिती वाचून घ्या मित्रांनो आणि नक्कीच या योजनेचा फायदा घ्या. या योजनेअंतर्गत शेतातील कुठलंही कुठल्याही प्रकारचं यंत्र विकत घेण्यासाठी शासन तुम्हाला अनुदान देते. पंच्याहत्तर हजार ते लाखो रुपयापर्यंत अनुदान मिळते मित्रांनो. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचा, त्याचबरोबर कमेंट करावा, व्हिडिओला लाईक करावं, सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण शासकीय योजनांची माहिती फक्त महाराष्ट्रामध्ये एकमेव यूट्यूब चॅनल आहे ते दररोज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवते. म्हणून सर्वांनी कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.